स्वागत है आप सभी का SF news Maharashtra में। हमारे चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें। नशीराबाद के ताजनगर निवासियों ने रोड और गटर की समस्याओं को लेकर नगर परिषद के अधिकारी रविंद्र सोनवणे को दिया निवेदन।
रोड होना।
मागच्या वेळी उपोषण केलं तिथे तुमच्या ताजनगर, खाजानगर, कादरीनगर या तीन भागातले काम प्रपोज केले होते. 1.5 कोटीचे काम मंजूर झाले. त्याचं टेंडर झालं, वर्कआउट झाली, काम ते तुमच्या आता 15 दिवसात चालू होतील. ते 1.5 कोटीचे काम. दुसरे 5 कोटीचे काम मी प्रस्ताव आता सध्या दिलेला आहे. तुम्हाला दाखवतो, वाचून दाखवतो, पहा.
तो वही 15 दिन का कहते हैं, 3 महीने का कहते हैं ना, फिर हमारे तरफ बरस के 12 महीने में उतना ही कीचड़ है।
त्यावेळी प्रस्ताव 1.5 कोटीचे त्यावेळेस
ये तमाम ताजनगर के जो लोग हैं, औरतें और मर्द जो जेंट्स लोग हैं, हम सब लोग हमारी मांगों को लेकर nashirabad nagarparishad में आए थे, जिसमें हमने सीओ साहब को, मुख्य अधिकारी साहब को निवेदन दिया है कि हमारी गटर का काम, रोड का काम और साफ़ सफाई का काम, कचरे की गाड़ी का काम जल्द से जल्द किया जाए। मुख्य अधिकारी साहब ने हम लोगों को ये आश्वासन दिया कि अगर 8 दिन में काम नहीं चालू हुआ तो आप लोग वापस हमारे पास आ सकते हैं। तो उन्होंने हमारे को ये आशा जताई है कि आने वाले शुक्रवार तक तमाम काम को अंजाम दिया जाएगा और उसकी शुरुआत की जाएगी। इस समस्या को लेकर रोड नहीं है, गटर नहीं है, नाली नहीं है, बच्चों को चलना नहीं आता है, रास्ता नहीं है, पानी की खराबी को लेकर हम सब लोगों ने यहाँ पे निवेदन दिया था और जिसमें कई सैकड़ों की तादाद में हम लोग यहाँ पर आए nashirabad nagarparishad के अंदर। ठीक है।
ते मंजूर झाले, त्याला पैसे आले, त्याला पैसे
अगले साल नहीं आने के, 8 दिन में तो आने आएंगे यहाँ पे।
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
15 दिन का कहे तो 15 दिन में नहीं चालू तो
ऐका ऐका, मी कामाचं नाव वाचून दाखवतो.
पहले 2 बार आए तो बोले कि 3 महीने।
मुंह बंद कर लो जरा 2 मिनट।
नशिराबाद शहरातील नॅशनल हायवे ते तरसोदकडे जाणारी मुख्य रस्त्याची गटार 50 लाख. नशिराबाद शहरातील नॅशनल हायवे ते तरसोद रोडकडे जाणारा मुख्य रस्ता डांबरीकरण करणे 80 लाख. कादरीनगर भागातील अंतर्गत रस्ते करणे 60 लाख. कादरीनगर भागातील अंतर्गत गटारी करणे 40 लाख. ताजनगर भागातील अंतर्गत रस्ते करणे 60 लाख. ताजनगर भागातील अंतर्गत गटारी बांधकाम करणे 40 लाख. खाजानगर अंतर्गत रस्ते करणे 60 लाख. खाजानगर अंतर्गत गटारी करणे 40 लाख. तरसोद रोडवरील रऊफ हाजी यांच्या भंगार दुकान समोरील ओपन स्पेस आहे तिथे, ती विकसित करण्याचे 70 लाख, असे 5 कोटीचा प्रस्ताव दिलेला आहे.
बरोबर.
हे मंजुरीसाठी दिला आहे, हे मंजूरच होईल. आणि याच्या आधी जे मागच्या वेळेसचे जे आहे 1.5 कोटी, ते तर पैसे आले आणि त्याचे काम पण चालू होतील आता.
त्याचे काम बघा, साहेबांनी, पालकमंत्री साहेबांनी बस स्टँडवर सांगितलं होतं का
तो कब होंगे साहब?
हा
ताजनगरचं वक्तव्य त्यांनी केलं होतं.
हा
त्याचे बाजूचं काम म्हणजे ते मेन रोडचं काम सुरू झालेलं आहे, पेवर ब्लॉक चालू झालेलं आहे.
हा
गावातली चांगली गोष्ट आहे, गावाचा विकास होते, रोडवर रोड बनते, गडरवर गडर बनते, ते चांगली गोष्ट आहे, आपल्या गावाचा विकास होते.
ते आणि यातलंच काम आहे ते. हा हा हम्म हम्म हम्म.
आम्ही ताजनगरवाल्यांनी काय केलं तुमचं, हे प्रश्न आहे पहिला.
ऐकून घ्या, ताजनगर मला सगळं गाव सेम आहे, मला काय ते
आम्ही तुमचं ऐकलं ना साहेब?
कमेट्या देने रहे
वेगळं आणि हे वेगळं
साहेब,
ताजनगर वाले कमेटी से नहीं।
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
साहेब, आम्ही तुमचं ऐकलं ना साहेब, फक्त आमचं ऐकून घ्या ना, आमचं काय आहे तर
हमारे गांव में जो पक्के रोड थे वो तोड़ के जो तुमने ब्लॉक बनाया वहाँ।
एक बार आने
आमच्या मनात काय आहे, हे लोक एवढं आहे ना, घरातलं लेक लेक सोडून आलेले, यांच्या मनात काय चाललंय हे जाणून तर घ्या
हमको क्या होश लग रही क्या?
हे पहा, ते
तुम्ही.
हमको होश नहीं लग रही कि यहाँ पे आना?
तसं जर असतं तर तसं जर ऐका, माहिती आहे, मी स्वतः येऊन पाहिलेले त्या भागात आतापर्यंत काही झाले.
मी काय म्हणतो, हे रस्त्यावर चालण्याचे बघा तुम्ही जनावर पण चालणार नाही. आम्ही
आगे हाउस.
ठीक आहे.
दादा, हे वाचून घ्या तुम्ही, मला याच्यावर ओसी घेऊन घ्या.